पर्यायी उत्तरातील निश्चयार्थक रीतिवाचक क्रियाविशेषण असलेले शब्द कोणत्या पर्यायी उत्तरात आहेत? बघा, निश्चयार्थक रीतिवाचक क्रियाविशेषण हे रीतिवाचक क्रियाविशेषणाचा एक प्रकार आहे. रीतिवाचक क्रियाविशेषणाचे तीन प्रकार आहेत. त्यातला पहिला प्रकार आहे प्रकारदर्शक, दुसरा आहे अनुकरणदर्शक आणि तिसरा आहे निश्चयदर्शक. ठीक आहे, किंवा निश्चयार्थक सुद्धा तुम्हाला म्हणता येईल. मग आता बघा, जसे तसे हे जे आहे हे प्रकारदर्शक रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. खचित खरोखर हे मात्र निश्चयार्थक रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे, ज्याच्यामधून निश्चितता लक्षात येते आपल्याला. निश्चित, निश्चितच, नक्की, नक्कीच, खचित, खरोखर, खचितच, खरोखरच, निसंशय ही जी आहेत ही सर्व निश्चयार्थक रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययामध्ये येतात. ठीक आहे, आता बघा, हे सावकाश आणि जलद जे आहे हे प्रकारदर्शकमध्ये येते. चमचम आणि बदाबद जे आहे हे अनुकरणदर्शक रीतिवाचक क्रियाविशेषणामध्ये येते. मग आपलं उत्तर काय आहे? 2 नंबरचा पर्याय, खचित खरोखर. Okay, yes.